तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेहकर लोणार मतदारसंघात राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होत आहेत. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि माजी आमदार संजय रायमुलकर यांना आमदार सिद्धार्थ खरात यांनी मोठा राजकीय धक्का दिला आहे. शिंदे सेनेतील अंतर्गत गटबाजी आता उघडपणे समोर येत असून आमदार सिद्धार्थ खरात यांच्या शांत, संयमी आणि सर्वसमावेशक कार्यपद्धतींमुळे सर्वसामान्य नागरिक त्यांच्याशी जोडले जात आहेत. या पार्श्वभूमीवर देऊळगाव साकर्शा येथील शेकडो शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी राजीनामा देत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे शिंदे गटाला मोठा फटका बसला असून मेहकर तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे राजकीय वर्तुळात यामुळे दिसून येत आहेत. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
शिवसेनेतील देऊळगाव साकर्शा येथील धडाडीचे कार्यकर्ते नरेश साठे पंडित आणि इतर सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून शिवसेना पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष जो आहे तो खूप जोराने वाढतो आहे आणि आता प्रवेशाची मालिका सुरू झालेली आहे. तुम्ही बघत असाल, जिकडे तिकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा विजयोत्सव सुरू आहे. अनेक लोक दररोज आपल्या पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत. आज देऊळगाव साकर्शाची आणि भोशामधील बरीच मंडळींनी प्रवेश घेतलेला आहे. मी सगळ्यांचं स्वागत करतो. असंच आपण सगळेजण एकमेकाच्या हातात हात घालून काम करा. आपला जो काही लोकांना मदत करण्याचा जो काही बेस आहे तो वाढवा आणि जास्तीत जास्त गोरगरीब लोकांपर्यंत आपण सगळेजण काम करू आणि बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे काही विचार आहेत ते आपण आणखी पुढे घेऊन जाऊ. आणि आपल्याला माहिती आहे की शिवशाहू फुले आंबेडकर हा सुद्धा आपला एक प्रकारचा विचाराचा धागा आहे, तोही आपण पुढे नेऊ. असेच पुढे जाऊ. तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे आभार. जय महाराष्ट्र.